घरातील जुगारावर पोलिसांचा छापा, 14 जुगारी अटकेत. buldhana जिल्ह्यातील खामगाव येथील घाटपुरीमध्ये घरात काही जण एक्का बादशाह नावाचा खेळत असल्याची गुप्त माहिती शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र अहेरकर यांना मिळाली होती. त्या माहितीवरून पोलिसांनी सापळा रचून घाटपुरी येथील घरावर छापा मारण्यात आला. यावेळी गुणवंत अर्जुन हिरडकार, गोपाल आत्माराम बिल्लारे, प्रशांत लालसिंग राठोड, मंगेश रवींद्रसिंग राठोड, गजानन शिवसिंग राठोड, शुभम रामेश्वर मोरे, यशोधन अजय बोहरा, राजेश संतोष पवार, स्वप्नील केशव टाले, प्रफुल्ल प्रदीप सानंदा, सुनील किसन भटकर, सारंगधन शत्रुघ्न अंभोरे, अभिषेक सदाशिव भोपे, सागर प्रेमचंद जाधव अशा एकूण 14 जणांना एक्का बादशाह नावाचा जुगार खेळताना रंगेहात पकडून त्यांच्याजवळून नगदी व 4 दुचाकींसह 3,49,775 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी महाराष्ट्र जुगार कायदा कलम 4-5 नुसार गुन्हा दाखल केला आहे.
रात्रीला पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे गोपनीय बातमीदाराबाबत माहिती मिळाली की एक घरामध्ये आनंदनगर येथे एक इसम स्वतःच्या घरात जुगारी लोकांना जमा करून जुगार खेळत आहे व खेळवत आहे. अशा माहितीवरून आम्ही स्टाफसह तिथं रेड केली. त्या ठिकाणी एकूण 14 आरोपी जुगार खेळताना एका बादशाचा जुगार 3 पत्तीवर खेळताना मिळून आले. सदर रेड करून तेथील माल पंचनामा वगैरे करून पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाईमध्ये एकूण 3,49,000 रुपयाचा मुद्देमाल, कॅश, मोटरसायकली इतर सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सर्व आरोपींवर कारवाई करून गुन्हा दाखल केलेला आहे. तरी अशा प्रकारचं कृत्य कोणी करू नये व याला प्रोत्साहन देऊ नये हेच पोलिसांकडून आवाहन राहील. अशी काही माहिती सामान्य जनतेला जरी माहिती पडली तर पोलिसांना कळवावी, जेणेकरून आम्हाला कारवाई उचित त्याच्यावर कारवाई करता येईल. धन्यवाद.